भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने फलटण जिमखाना आयोजित the royal चषक फुटबॉल स्पर्धा फलटण येथील मुधोजी क्लबच्या मैदानावर दिनांक 16 ऑगस्ट 18 ऑगस्ट दरम्यान आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेचा उद्घाटन समारंभ सातारा जिल्हा परिषद माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या शुभहस्ते संपन्न करण्यात आला. बक्षीस वितरण समारंभ कार्यक्रमासाठी फलटण नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष नितीन भैया भोसले, फलटण शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष प्रमोद निंबाळकर, राम ग्रुपचे सर्वेसर्वा रणधीर भोयटे, सगुना माता कन्स्ट्रक्शनचे दिलीप शिंदे, यशवंत पाटील, महेश गरवालिया, बिल्डर असोसिएशनचे अध्यक्ष किरण दंडिले, सेक्रेटरी सौरभ मेहता, बापूराव देशमुख, श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक महादेव माने यांच्या प्रमुख उपस्थितीत शुभ हस्ते संपन्न करण्यात आला. या स्पर्धेचा अंतिम सामना महाराष्ट्र राज्य विधानसभा परिषदेचे माजी सभापती तथा आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या शुभ हस्ते सुरू करण्यात आला. अत्यंत चुरशीचा खेळला गेलेला या स्पर्धेचा अंतिम सामना नायडू स्पोर्ट्स क्लब पन्हाळा कोल्हापूर विरुद्ध फलटण जिमखाना असा रंगला. या सामन्यात प्रथम क्रमांकाचे 31,000 रुपये व भव्य चषक हे पारितोषिक नायडू स्पोर्ट्स क्लब पन्हाळा कोल्हापूर या संघास प्राप्त झाले, तर द्वितीय क्रमांकाचे 21,000 रुपये रोख रक्कम व चषक हे पारितोषिक फलटण जिमखाना या संघाला मिळाले, तर तृतीय क्रमांकाचे 11,000 रुपये पारितोषिक पोलीस बॉईज सातारा या संघात प्राप्त झाले असून चतुर्थ क्रमांकाचे 7,000 रुपये व चषक हे पारितोषिक कराड युनायटेड क्लब कराड यास देण्यात आले. या स्पर्धेमध्ये एकूण 20 संघांनी आपला सहभाग नोंदवला होता. फलटण जिमखाना आयोजित the royal चषक या स्पर्धा शांततेत पार पाडण्यासाठी संयोजक अजय भोयटे, उमेश घोलप, यशवंत पाटील, अमित काळे व संजय फडतरे व त्यांच्या इतर सदस्यांनी परिश्रम घेतले. संघास 21,000 रुपये चषक, प्रथम क्रमांकाचे 31,000 रुपये चषक, तर फलटण जिमखाना या संघास द्वितीय क्रमांकाचे 21,000 रुपये रोख रक्कम व चषक पारितोषिक मिळाले.